झेप घे अस्मानाकडे, पसरून पंख हे उडण्यासाठी ये, धाव घे तू शिखरा.
वतीने ऊस तोड कामगार मुलांच्या शिक्षणासाठी शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये त्यांना सचित्र बालमित्र ही एक अलकंपी, एक वही आणि एक पेन देण्यात आलेलं आहे. ही मुलं शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडू नये हा या संस्थेचा उद्देश आहे. त्यामुळं या मुलांना शालेय साहित्य दिलेलं आहे. आता या मुलांना आठवड्यातून एकदा त्यांचं जे उजळणी आहे ती घेण्यात येणार आहे आणि ही मुलं शिक्षणाच्या प्रवाहात कशी कायम राहतील याचा.
आज या मुलांना हे संस्थेने सगळं वाटप केलेलं आहे.
झेप घे अस्मानाकडे, पसरून पंख हे उडण्यासाठी ये, धाव घे तू शिखरा. झेप घे अस्मानाकडे, पसरून पंख हे उडण्यासाठी ये, धाव घे तू शिखरा. झेप घे अस्मानाकडे, पसरून पंख हे उडण्यासाठी ये, धाव घे तू शिखरा. झेप घे अस्मानाकडे, पसरून पंख हे उडण्यासाठी ये, धाव घे तू शिखरा. झेप घे अस्मानाकडे, पसरून पंख हे.
एकदा ध्येय ठरलंय ना, जायचंय ना, काय व्हायचंय ते होऊ दे, भैरे होऊन जा पूर्ण आणि पावलं उचलत राहा सतत, बस, बाकी काय नाही. अडचणी येणारच आहे, ठरवून घ्या आधीच. मी का सातत्यानं सांगतो, दृष्टी नको, दूरदृष्टी हवी, नियोजन हवं. अडचणी येणारच आहेत, अडथळे येणारच आहेत, पण माझ्या क्षमता कौशल्य बाही हे ठरवून घ्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. मात करायला शिका. शांत समुद्र कधीही उत्तम खलाशी तयार करू शकत नाही. समुद्र उधाण.